कत्तलखान्याकडे जनावरे घेऊन जाणारा ट्रक वडूज पोलिसांनी पकडला. 16 जनावरांसह 7 लाखांहून अधिक रकमेचा मुद्देमाल जप्त, वडूज पोलिसात गुन्हा दाखल. बेकायदेशीरपणे जनावरांची वाहतूक करणाऱ्यावर वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या पथकाने कारवाई केली आहे. या कारवाईत दोघा जणांवर गुन्हा दाखल करून एकूण 7,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस कर्मचारी गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे, वाहतूक पोलीस कर्मचारी अजय भोसले, गजानन वाघमारे आदी कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली.
रोजी रात्री 23:30 म्हणजे 11:30 वाजण्याच्या सुमारास आमचे मायणी ओपी येथे कार्यरत असलेले ट्रॅफिकचे अंमलदार अजित काळे यांनी नित्यानंद बिअर बारसमोर एक आयशर कंपनीचा ट्रक हा संशयावरून थांबवला आणि त्यामध्ये त्यांनी पाहणी केली असता त्यामध्ये एकूण 18 म्हशी आणि 2 रेडके, 16 + 2 असे एकूण 18 म्हैस जातीचे जनावरे हे अतिशय योग्य ती खबरदारी न घेता किंवा त्यांना क्रूरतेने किंवा निर्दयपणे घेऊन जाताना अवैधरित्या त्याची वाहतूक करताना मिळून आले. त्या अनुषंगाने त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आज आम्ही गुन्हा नोंद करून तसंच नमूद गुन्ह्यात आरोपींना तपासकामी ताब्यात घेतलेला आहे, म्हणजे नोटीस दिलेली आहे आणि वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून सदर नमूद जनावरांची तपासणी करून त्यांना पुढील गोशाळेमध्ये सुरक्षितरित्या पाठवून माननीय न्यायालयाच्या आदेशाने मूळ मालकाच्या ताब्यात देण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. सदरची सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Tushar Doshi sir, additional SP Vaishali Kadukar madam, DYSP Ranjit Sawant sir यांच्या मार्गदर्शनात आमच्या टीमने केलेली आहे.